Hey guys, welcome back to new vlog. Good morning. कशात सगळे? होपसो सगळे स्वस्त असेल. तर आता अकरा साडे अकरा वाजत आहे आणि कामं सगळे झालेले आहे, कारण आज कामं एवढे घाईघाईत केले मी सकाळपासनं, कारण काल संध्याकाळी आणि सकाळी इकडलं पूर्ण कोना साफ केला, पूर्ण थैल्या वगैरे उचलल्या आणि आता हे जे आहे हे नीट लावायचं आहे, तर आज दुपारी लावून घेईल. तर इथला पसारा मी का उचलला ते पण एक्सप्लेन करतेच, कारण आम्हाला जो वेस्टेज म्हणजे जो यूजमध्ये नसणाऱ्या गोष्टी होत्या त्या गावाला पाठवायच्या होत्या. तर आज गावावरनं एक दादा आहे, ते त्यांच्याकडे गाडी आहे मोठी, तर ते ते येऊन राहिलेलं आहे, कोणाचं तरी काम आहे, तर सो त्यामध्येच आज सामान जाणार आहे. आणि थैल्यासुद्धा पॅक केला आहे, मी तुम्हाला दाखवते. काल रात्री जाम थकलो, कारण मला असं वाटतं साडेबारा एक वाजेपर्यंत कंटिन्यू तेच काम होतं. तर दाखवते मी बघा, हा सगळा पसारा आहे. इथे एक पिश एक बॅग आहे, चार थैल्या. हो, ब्लिंकिट. तर ब्लिंकिटचं पास पार्सल आलेलं आहे. मी काही सामान बोलवलं होतं ग्रॉसरीचं. पेमेंट करायचं आहे ना गौरव? पेमेंट करायचं आहे. सो ब्लिंकिटवरनं आता थोडं ग्रॉसरीचं सामान बोलवलं मी इमर्जन्सी, कारण गौरवचं ऑफिस सुरू होतं म्हणून तिकडे ऑफिस सुरू आहे आणि माझी पूजा आज व्हायची आहे, तर मला ऑइल वगैरे खतम झालेलं होतं, ते बोलवलं मी. सो ग्रॉसरी काय काय आलं आहे ग्रॉसरीमध्ये ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतेच, पण आधी माझे कपडे वगैरे टाकायचेच आहे वाळत, सगळे धुवून झालेले आहे. इकडे पण ठेवले आहे, इकडे पण ठेवले आहे. आज बम कपडे निघाले भयंकर. आणि काल रात्री एक वाजेपर्यंत आम्ही <laughs> ना मी काहीच नाही केलं. मी ॲक्च्युली बसून होती, पण गौरवनी पूर्ण थैल्या वगैरे पॅक केल्या, सगळा पसारा.
शेती मस्त.
आणि आता सकाळी पण तेच काम चाललं आमचं. तर गौरवनी दहाला लॉग इन केलं, आता बघा बारा वाजत आहे. इथला पूर्ण बॅग उचलला आम्ही.
आज साडे आज वेळ आहे.
ऑफिसला वेळ होईल आज, कारण गौरवचं ऑलमोस्ट खूप सारं काम व्हायचं आहे ऑफिसचं. तिथला सगळा पसारा उचलला, पण आता ह्या पिशव्यासुद्धा मला व्यवस्थित लावायच्या आहे, पण मला एवढा वेळ नव्हता कामाच्या घाईमुळे. तर आता हळूहळू लावेल मी हे सगळं. आतापर्यंत बेडशीट लावत होती आणि ती पण नीट लागली नाही आहे. बघा कशी कॉर्नर्सनी व्यवस्थित लागली नाही, कारण बेडशीट लावणं म्हणजे खूप मोठा टास्क आहे प्रेग्नन्सीमध्ये. पर्यंत असं वाटतंय की खूप मोठा पहाड चढून आले की काय असं होतं. आणि खरं सांगते, प्रेग्नन्सीमध्ये एक छोटं काम पण करणं खूप भारी वाटतं. तर इथे सगळं काढून ठेवलेला आहे पसारा हा जो घरी जाणार आहे विना कामाचा. यामध्ये शेगडी आहे जी आमची सगळ्यात आधीची रूमवरची जी होती ती स्टीलची, ती पण घरी जाणार आहे. आणि काही क्लोथ्स आहे जुने सगळे, ब्लँकेट्स वगैरे, ते सगळे गावाला जाणार, कारण मी कसं कपडे वगैरे इकडे तिकडे फेकत नाही आम्ही.
कोण
आणि हे सगळे पाठवून आई मग त्यातले जे आहे बिनाकामाचे ते सगळे.
हे यांना पाठवायला पाहिजे माणूस, या माणूस मारायला.
ते सगळे जाळून टाकणार, कारण मी इकडे तिकडे कपडे फेकत नाही आणि फेकायला पण नाही पाहिजे म्हणते, म्हणून आम्ही असं कुठे कपडे फेकत नाही आणि सगळे जमा केलेले आहेत त्यात काही काही. सो आई आता घरी गावाकडे जाळून टाकेल त्याला. आणि काही असं पुसापासायच्या गोष्टी, चांगल्या टी शर्ट होत्या त्या पुसापासायला वगैरे धुवून दिल्या. आणि जाम थकल्यासारखं वाटतं आता. आता असं बोलता बोलता पण दम येत यायला लागला आहे, कारण आता सेवन मंथ मला ऑलमोस्ट एकवीस तारीख म्हणजे काल कालपासूनच मला सातवा महिना लागला आणि आता थोडं थोडं त्रास पण वाढलेला आहे. ऑलमोस्ट बेली पण आता तुम्ही बघू शकता. आणि रात्रीचा आता त्रास एवढा वाढला आहे की जाम गौरवला माहिती आहे, गौरव गौरवला खूप त्रास होतो माझ्यामुळे. आणि खरंच सांगते ना, रात्री म्हणजे मी असं नाही म्हणत पण खूप जास्त तो दहा दहा वेळा उठून बघतो आणि भूक वगैरे लागली काही देतो, रात्री पाणी देतो. म्हणजे माझ्याकडनं उठणं पण मुश्किल होऊन जाते, कारण कसं आहे ना, एवढं पोट घेऊन म्हणजे ते असं कळपलटवूनच तेवढं डिफिकल्ट होते की उठणं तर बिलकुलच पॉसिबल नाही आहे. आणि आज मी न्यू वन पीस घातलेला आहे, हा मी मी फ्लिपकार्टवरनं बोलला आहे. याची लिंक तुम्हाला पाहिजे असेल तर मी शेअर करेल, मी शॉर्ट टाकलेला आहे, चॅनलवर जाऊन बघू शकता. सोबतच नवीन असाल तर सबस्क्राईब करा, एक सबस्क्राईब तर बनतेच ना. चला मग एक सबस्क्राईब करा. आणि मी माझे कपडे वाळायला टाकायचे ते सगळे टाकून घेते आणि पूजा करून घेते. पहिले तर तुम्हाला दाखवते ब्लिंकिटवरून मी काय सामान बोलवलं आहे आज. मी ब्लिंकिटवरनं सेकंड टाईम बोलवलेला आहे, तर त्यामध्ये मी बोलला आहे टाटाचा पोहा, हाय इन फायबर, जो आपण कांदे पोहे वगैरे बनवतो त्याच्यासाठी, शेंगदाणे आणि ऑइल पॅकेट. मी किराणा यासाठी नाही आणला कारण आता आम्हाला जायचं आहे गावाला, कारण जसं तुम्हाला माहिती आहे एक तारखेला माझा बेबी शॉवरचा प्रोग्राम आहे गावाला. तर म्हटलं आतापासून किराणा वगैरे हे सगळं सामान आता काही आणत नाही चार पाच दिवसासाठी, पण याची खूप जास्त गरज होती या सामानाची. आणि ऑइल पण खतम झालेलं होतं. मी ऑइल पॅकेटनीच आणते, कारण कसं आहे ना, आम्ही जास्तीचं ऑइल आणून नाही ठेवत आणि त्याला मग खूप खराब वगैरे व्हायची भीती राहते. कारण आम्ही मोस्ट ऑफ टाईम आतापर्यंत जास्तीत जास्त वेळ गावाकडे राहिलो आहे, इकडे फार कमी राहिलो आहे. पण आता प्रेग्नन्सीमध्ये आणावं लागेल, कारण आई व माझ्या सासूबाई वगैरे जे कोणी येईल सगळेजणं तर लागेलच, तर मग तेव्हा किराणा वगैरे भरून घेईल. हा आता सध्या तरी याने काम भागून घेते, कारण आता आम्हाला जास्त दिवस इकडे थांबायचं नाही आहे. आणि मला रोज सकाळी नाश्ता लागतो, तर नाश्त्यासाठी कधी काही खाते मी, कधी काही खाते, पण ऑप्शन म्हणून कोणी आलं गेलं तर पोहे पण लागतात. सो पोहे, शेंगदाणे आणि ऑइल असं तीन गोष्टी बोलवल्या मी. गौरवचं ऑफिस सुरू आहे, गौरव बोलला की आता बोलवून घे ब्लिंकिटवरून, मग म्हणून मी ब्लिंकिटवरून बोलवलं.
आणि पॅकेजिंग तर तुम्हाला माहिती आहे ब्लिंकिटची किती छान येते. मला यांची पॅकेजिंग खूप जास्त आवडते. सेकंड टाईम मी ब्लिंकिटवरून ऑर्डर टाकलेला आहे. फर्स्ट टाईम मी लास्ट एका ब्लॉगमध्ये दाखवलं पण होतं I think, तर तेव्हा टाकलं होतं. आणि लास्ट एका ब्लॉगमध्ये बघितलं असेल तुम्ही की हा माठ मी मार्केट बाजार ओळीतून घेतलेला आहे. एक बाजार ओळ आहे माझी, जुन्या रूमवर राहायची, तिथे बाजार शॉपिंग करायची तिथनं.
बट देखिए, पसीना है तो ऐसा कोई दिक्कत नहीं सर। पसीना पसीना आपको वैसे गर्मी का अगर मौसम होगा, राइट, तो ऑब्वियस सी बात है कि पसीना आएगा आपको।
सो छान मिळाला आणि मला हा माठ घ्यायचा होता खूप दिवसापासून. सो आता माझं थोडंफार ऑर्गनाईज दिसते, थोडंफार दिसते ऑर्गनाईज, थोडं नाही दिसत किचन, पण ठीक आहे, जसं ठेवते तसं.
तो पसीना से उससे कोई दिक्कत नहीं होती। तो पसीना अगर आता है आपको तो पोष लेना है आपको, ठीक है। तो आपको मिनॉक्सिडिल ऐसा नहीं खाना है, मिनॉक्सिडिल दोनों टाइम आपको लगाना है आपका बॉडी में।
तर तुम्हाला काय वाटतं?
एक एम एल सुबह, एक एम एल रात को।
ठीकठाक ठेवते मी, कारण माझ्याकडे फर्निचर वगैरे काहीच नाही आहे, पण मी असं डब्यावर डबे डब्यावर डबे आणि हे असं काहीतरी ठेवते.
ठीक है जी। तो तो बाकी आपका डाइट वगैरह कैसा हो जाता है सर अभी?
सो चलो आता मी माझे पूजा करून घेते, कारण आता ऑइल आलेलं आहे. ऑइल पण नव्हतं पूजेसाठी, पण पूजेचं ऑइल मी सेपरेट बोलवते कापूरचं वगैरे, पण ते आता आहे नाही आणि ते ऑनलाईन होतं नाही अवेलेबल.
क्या बोल रहे हो? हाँ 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 हाँ।
सो म्हणून म्हटलं ठीक आहे, याच ऑइलने आता दिवा करते देवाचा आणि बोलते मग गाईच पुढे.
बिल्कुल बिल्कुल समझ पा रहा हूँ सर मैं।
परत ते लोकं पण येऊन जाईल, तोपर्यंत माझे कामं व्हायचे. काही कपडे वगैरे, आज खूप कपडे काढले मी, ते सगळे धुवायचे वगैरे, ते धुतले मी सगळे, फक्त वाळत घालायचे आहे.
अच्छा अच्छा, टाइट का बॉडी है तो आपको घर खाना तो घर का ही प्रेफर करते हो ना आप वैसे?
आणि आभाळसुद्धा आलेला आहे, ते सुकले पाहिजे. पहिले कपडे घालून देते वाळायला आणि मग पूजा वगैरे करते.
जी जी जी, घर का ही खाना है, बाहर का नहीं खाना है, ठीक है।
चलो
बाकी दूसरे स्ट्रेस। हाँ हाँ हाँ। अच्छा, ठीक है। आते हैं, बिल्कुल बिल्कुल।
आता मी इकडे लावला आहे खिचडीचा कुकर, कारण आज मी एवढी थकलेली आहे की माझ्याकडून काहीच होत नाही. माझी कमर खूप पेन करत आहे, माहिती नाही का बरं.
बाकी सब ठीक है। हाँ हाँ।
ओव्हर एक्झर्शन तर केलं नाही, पण माझ्या कमरेमध्ये खूप पेन होत आहे, म्हणून मग मी आज कुकरवर काम ॲडजस्ट करते.
चालू है, चालू है।
गौरव पण तेच म्हटलं की कुकरमध्ये खिचडी लावून दे, जास्त काही करू नको आता.
A few inches later.
So guys थोडा वेळ झाला आहे आणि ते लोक येऊन गेले, जे गाडीमध्ये सामान टाकायचं होतं ते त्यांनी त्यांच्या गाडीमध्ये सामान नेलंच. आणि काही सामान होतं जे घरून आम्ही पाठवलं, जसं की गहू, डाळ वगैरे, तर ते आता काढायचं आहे, आलेलं आहे. आणि माझ्या स्किनवर जरा जास्तच डाग दिसत आहे, तसं प्रेग्नन्सी ग्लो आहे हा <laughs> असं म्हणतात प्रेग्नन्सी ग्लो. काही प्रेग्नन्सी ग्लो नाही आहे, हे सगळे पिंपल्स आणि डाग आता खूप जास्त होत चालले. आणि आता छान सावली आली आहे मस्त. आज पण ऊन होती पण तेवढं नाही, पण ठीक आहे. अशी थोडं आभाळ आभाळ बघा, ढग ढग दिसते. आणि माझा मोबाईल जर खाली पडला तर सेवन फ्लोअरवरून त्याचं काहीच मिळणार नाही. आणि ही बेडशीट आता माझी वाढलेली आहे, मी काढून घेते. कपडे वगैरे धुतले होते ते काढायचे आहे. तुमने ओ रंगीले कैसा जादू किया, पिया पिया बोले.
आपका ऐसा ऐसा रोल होता है जो आपका हेयर होता है।
किती लवकर वेळ चाललाय कळत नाही आहे. सेवन मंथ सेकंड डे आणि आज मला जरा जास्त त्रास होऊन राहिला होता.
हम्म हम्म ठीक है, मैं आपको बताता हूँ। कैसा होता है ना सर, आपका जो हेयर लॉस का जो पैटर्न होता है उसको ना फीमेल पैटर्न हेयर लॉस बोलते हैं।
सो म्हणून अवतार असा दिसते. मी झोपलेली होती दुपारी. मग ते लोक खूप लेट आले, म्हणजे आत्ता आले थोडा वेळ आधी.
दो कंडीशन होता है, मैनेज या मेंटेन करने मतलब लंबे समय तक नुकसान करना होता है।
आणि ते त्यातले पण एकच दादा वर आले आणि मग त्यांनी ते गौरवनी जाऊन त्याच्या आईने गहू आणि डाळीच्या थैल्या वगैरे पाठवल्या होत्या, त्या आणल्या खालून.
फिर आपके डॉक्टर ने बोल दिया कि आपको लाइफ लॉन्ग लेकिन हाँ, लेकिन उसको मैनेज मेंटेन करना है, इसलिए आपको कंटिन्यू
आणि जो पसारा न्यायचा होता तो सुद्धा त्यांनी नेलेला आहे. सो मी तुम्हाला दाखवते अजून काय काय पाठवलं आहे, पण त्याआधी चहा बनवते, कारण गौरवनी दोन तीनदा म्हटलं. तर चला मी आता चहा बनवून घेते आधी आणि मग तुम्हाला दाखवते की आईने काय काय सामान पाठवलेलं आहे.
मैनेज मेंटेन करने के लिए यूज करना होता है लाइफ लॉन्ग।
रिफ्रेश थोडा वॉशरूम वगैरे करून येते. आणि आईने या तीन सुंगड्या पाठवल्या आहे आणि आतमध्ये एक सुंगडी आणि कांदे पाठवलेले आहे.
जी ठीक है,
चना डाळ, तूर डाळ, गहू आणि कांदे एवढं सारं पाठवलं.
होता है आपका
आणि आणखी पण काही पाठवू का पाठवू का करत होती. मी म्हटलं नको, जास्त काही पाठवू नको. आणि इथे बघा किती छान थंड हवा येऊन राहिली आहे मस्त.
उसके बाद में सेवन टू नाइन
आज पाऊस नाही आहे पण छान आहे, थंड वातावरण आहे. तेवढं ऊन पण नव्हतं दुपारी. तर चलो मी आता चहा ठेवलेला आहे गॅसवर आणि इकडे गौरवनी थैल्या अजून पण आतमध्ये घेतल्या नाही आहे. ही एक थैली आणली आहे आणि यामध्ये कांदे आहेत. तर मी तुम्हाला खोलल्यावर दाखवतेच काय काय आणलं आहे सोबत. आता मस्तपैकी चहा आणि आपल्या फेवरेट आटा टोस्ट खाणार मस्तपैकी चंदूरामच्या. आणि इतक्या टेस्टी असतात ना, मी पूर्ण प्रेग्नेन्सी आटा टोस्ट खाल्ली. आणि खरं सांगताना जर तुम्ही प्रेग्नंट असाल तर आटा टोस्टच खा, अदरवाईज दुसरा खाऊ नका कुठल्या, कारण मैदा वगैरे मिक्स असतो बऱ्याचशा टोस्टमध्ये. सो मी याच प्रेग्नन्सी पूर्ण टोटली ऑल प्रेग्नन्सी खाल्ल्या. आणि चहा हॉलिक आहे तर थोडा तरी चहा बनते म्हणून मग मी टोस्टसोबत खाते. सो चहा नाही पिलं ना तर दिवसाची सुरुवात आणि दिवसाचा शेवट होतच नाही आपल्यासारख्यांचा. तुम्ही पण आहात का ते कमेंट करून मला पहिले सांगा. आणि थोडा तरी घेते मी चहा, पण घेते. तर चलो आता आम्ही चहा घेऊन घेतो आणि मग बोलते guys. Good morning guys, welcome back to next day. तर कालचा ब्लॉग काही कंटिन्यू केला नाही, कारण कसं झालं संध्याकाळी मी लागली माझ्या स्वयंपाकात आणि गौरवचं ऑफिस झालं, गौरव गेला होता बाहेर, त्याला थोडं काम दिलं होतं. कारण आता जसं जसं माझं बेबी शॉवरचा दिवस जवळ येत आहे तो आम्हाला गावाला जायचं आहे आणि काही तयाऱ्या पण व्हायच्या आमच्या. आणि आता सकाळी सकाळी गौरवने काय केलं, गौरव आज भांडे गौरवकडे आज, कारण रोज मीच करते पण एखाद्या वेळेसच गौरवला मग हेल्प मागते. तर आज सकाळी सकाळी करत आहे आणि आज ऑफिस आहे गौरवचं, तसं तर सुट्टी नाही आहे. <clears throat> त्यांनी सुट्टी त्याची पोस्टपोन केली कारण आम्हाला गावाला जायला पण एक सुट्टी हवी होती. तर साहेबांनी आमच्या सकाळी सकाळी काय केलं बघा, इन्स्टामार्टवरून हे बघा काय काय बोलवलं आहे. आणि जसं तुम्हाला माहिती आहे की प्रेग्नन्सीमध्ये दह्याचे प्रोडक्ट, डेअरी प्रोडक्ट खाणं खूप चांगलं असतं. तर डॉक्टरनी सांगितलं आहे हां डेअरी प्रोडक्ट तुम्ही खा म्हणून.
मॅडमनी सांगितलं होतं आपल्याला.
तर स्पेशली दही, त्यामध्ये मिल्क तर आपण घेतोच, पण दही खा म्हणून सांगितलं आहे डॉक्टरनी.
डेअरी प्रोडक्ट नाही, स्पेशली दही.
तर हे बघा आमच्या इथे दह्याचे, हो पहिले असं दाखवते म्हटलं.
बॅक कॅमेरा दाखवत असतो बघा.
तर इकडे एवढं सारं रांग लावून ठेवलं आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा सकाळी सकाळी सगळं इन्स्टामार्टवरून आलं आहे, अमूलचं काव मिल्क आलेलं आहे. कारण आम्ही दूध घेतो तर दूधवाला आम्ही दूध दूधवाल्याकडनं आम्ही फार कमी दूध घेतो. तर आज दूध संपलेलं होतं तर दूध बोलवलं आहे. त्याचसोबत मला जी लस्सी आवडते दिनशाची, तर ही बोलवली आहे गौरवनी, कारण मला अधेमध्ये खूप भूक लागते आणि खायला काही नसलं की खूप प्रॉब्लेम होतो. आणि सोबत एवढे सारं दही बोलवलेलं आहे. आता दही हे इथे आम्हाला विकत घेऊन खावं लागतं, पण घरी घरचं दही असतं तर ते मोबाईल फोन बघ पडेल, वरून वरून पडेल. तर एवढं सारं दही बोलवलेलं आहे. आणि खरंच सांगते प्रेग्नन्सीमध्ये एवढी भूक लागते, एवढी भूक लागते, रात्री कधी पण बेरात्री दोन वाजता तीन वाजता, म्हणजे डेंजरस भूक आहे, <laughs> म्हणजे जेवणाचाही असतो. आणि खरं सांगते प्रेग्नन्सी खूप डिफिकल्ट आहे, आहे ना? अं? <laughs> तर खूप भूक लागते. आणि आता पण हालचाली खूप होऊन राहिलेल्या आहे. काल तर बापरे कुस्ती खेळत होती ही पोरगी, <laughs> कुस्ती खेळत होती का म्हणजे. तर बाळ खरंच काल खूप मुवमेंट करत होतं. आणि आता रोज म्हणजे सातवा महिना लागलेला आहे, तर रोज खूप जास्त हालचाली वाढलेल्या आहे. दोन दिवस झाले त्रास पण होऊन राहिला आहे त्याचा. कारण कसं असतं ना, जेव्हा बाळ हालचाल करतं, हालचाली वाढतात तेव्हा पेल्विकवर वगैरे प्रेशर येतं, त्याच त्याच्यामुळे पण मला त्रास होतो आहे. पाय वगैरे दुखण्याचा त्रास वाढला आहे, कमर, पाठ ह्या सगळ्या गोष्टीचा त्रास वाढलेला आहे. आणि खरं सांगते ना, खूप त्रास होत होता काल. मला पण भीती वाटली एक टाईम की हे नॉर्मल आहे की नाही, पण हे सगळ्या गोष्टी नॉर्मल असतात म्हणते, म्हणून मग नाही तर काल आम्ही डॉक्टरकडे व्हिजिट करणार होतो की हे जे होऊन राहिलं ते एक्स्ट्रा तर काही म्हणजे चुकीच्या डिरेक्शननी तर नाही होत आहे, म्हणून आमच्याच डोक्यात थोडे थॉट येऊन राहिले होते. सो म्हणून म्हटलं एकदा <clears throat> confirm करावं. तर मग नंतर हळूहळू कमी कमी झालं, काही वाटलं नाही. आणि क कसं आहे ना, हे पेन कन कंटिन्यू नाही राहिलं पाहिजे. कंटिन्यू जर राहिलं तर ते थोडं वेगळ्या डायरेक्शननी जातं, म्हणून डॉक्टरकडे जावं लागतं. पण हे कंटिन्यू नव्हतंच, ते थोडं थोडं वाटत होतं मला काल दुपारच्या वेळेत वगैरे जळजळ वगैरे, म्हणजे खूप भारी भारी. आणि ॲक्च्युली आता बाळाचं हाईट आणि वेट पण खूप वाढलेलं आहे, सो चेंजेस झालेले आहे जे लास्ट मंथपेक्षा, म्हणून त्यामुळे होऊ शकतं काही चेंजेस होऊन राहिले आहे बॉडीमध्ये. सो आता मी चहा ठेवते.
आणि खरंच सांगते, हे लोक बॅग मस्त देतात यार, पण या बॅग कुठे नेऊ शकत नाही बाहेर. इन्स्टामार्टची बॅग आणि कडक हार्ड खूप असते या बॅग, काय कॅरी करणं म्हणजे आहे, पण या फाटू शकतात इझिली म्हणून.
हम्म.
नाहीतर किती स्ट्रॉंग बॅग दिलेली आहे, म्हणजे आहे छान मोठी बॅग.
लवकर पाठवलं.
एवढं थोडंसं सामान जरी असेल तर बॅग मोठी देतात. खूप छान पॅकेजिंग असतं त्यांची, मला पॅकेजिंग खूप आवडतं त्याची.
किती रुपयाचं सामान आहे ते?
हां,
बेचाळीस रुपये फक्त.
Forty nine Forty one रुपयाचं, फोर्टी वनला पडलं एवढं.
Forty one. हो.
सो गाईज एवढं सगळं फोर्टी वनला पडलं म्हणते गौरव. बघा किती स्वस्त भेटलं आपल्याला. चलो मी चहा ठेवते.
आता ते त्या दिवशी नाही का ते डेट्स खराब आले होते ते.
हां, आम्ही डेट्स ऑर्डर टाकलेले होते, जसं मी तुम्हाला दाखवलं होतं लास्ट एका ब्लॉगमध्ये की गौरवने डेट्स बोलवलं आहे. ते काय झालं, जसं ओपन केलं पॅकेट तर खूप ड्राय वाटून राहिले होते, माहिती नाही का.
फाटले होते ते.
हां, ते त्यांची स्किन फाटलेली होती. <laughs> तर मग आम्ही ते डेट्स रिटर्न टाकले. म्हणजे डेट्स काय केलं आपण त्याला, डम्प, हां डम्प केले ना,
डंप केले. फेकून दिले.
म्हणजे ते फेकून दिले. पण त्यांना आम्ही आमचे चा जे काही पे केले होते ते आम्ही मागितले, कारण आपले पैसे ऑब्विस आहे यार, झाडाला लागत नाही. <laughs>
डेट झाडाला लागते पण पैसे नाही लागत.
डेट्स झाडाला लागतात, पैसे नाही लागत. <clears throat> त्यांनी मग दिले ना आपले रिफंड, कुपन कोडमध्ये दिले असेल,
हम्म. कुपन कुपन.
कुपनमध्ये दिले ना, तर कुपनमध्ये आम्हाला रिटर्न मिळाले.
हम्म.
आणि तुम्हाला दाखवायचंच राहिलं की आईनं गावावरून काय काय पाठवलं आहे, कारण त्या थैल्या मला माझ्याकडनं खोलणं होत नाही, म्हणून गौरवची हेल्प घेऊन खोलून मी तुम्हाला दाखवेल की काय काय पाठवलं आहे. तर आधी मी चहा बनवते आणि मग बोलते.